काम कर रहा हूँ, एक हायर लेवल मैनेजर पोजीशन है। हम लोग इंटरव्यू कंडक्ट करता हूँ मैं, MBA graduates, PGDM graduates complete KIA हुआ, इवन डिस्टिंक्शन किया हुआ ग्रेजुएट्स आ रहे हैं हम लोग के पास इंटरव्यू के लिए, but they are not, we are not selecting them because of nervousness in speaking, because see interview में 6-7 राउंड्स रहते हैं। कौन सा भी इंटरव्यू जो आप डिग्री खत्म होने के बाद 6-7 राउंड रहते हैं, उसमें ओपन डिस्कशन रहते हैं, ग्रुप डिस्कशन रहते हैं और हम लोग उनका कम्युनिकेशन स्किल्स।
मोरवाडे, निषाद किशोर तामानेकर हजर, ओके. प्रणव संदीप खामकर, विराज महेश पवार.
करण्याची तर ती देखील एखाद्या विद्यार्थ्याला माहिती मिळेल त्या पद्धतीची आणि ती पद्धत त्या मुलांना त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी उपयोगी पडेल. म्हणून आपण ज्या पद्धतीने अभ्यास केला असेल, एखादी वेगळी पद्धत असेल आपली, तर ती सर्वांना तुम्ही जर शेअर केली तर त्यांच्याही भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी खूप चांगलं काम होईल. त्याकरता आपण आपले अनुभव शेअर करावे अशी विनंती शांतिदूत सेवा संस्था यांच्या वतीने.
दिशा सरकारची.
या ठिकाणी परब मॅडम दीप प्रज्वलन करत आहेत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्याला आशीर्वाद देत आहेत आणि आपलं अभिनंदन देखील करत आहेत. त्यानंतर या संस्थेचे सर्वे सर्व विजय भाऊ हे देखील दीप
आवडेल की मी जेव्हा फ्युचरमध्ये येईल तेव्हा ह्यांच्यातला कोणतरी सिनियर PI, ACP, DCP हे सगळे असतील. आणि आजच शपथ घ्या की शांतिदूत संस्थेला आम्ही करून दाखवू की इथला IPS हा भायखळ्यातलाच असेल.
आणि मला फक्त हा कार्यक्रम ह्याच वर्षी नाही, प्रत्येक वर्षी हा मी घेणारच आहे. पण तुमच्यातले काही विद्यार्थी, जसं सरांनी सांगितलं की IPS आणि जसे मोठे मोठे ऑफिसर व्हावं, हे माझी पण इच्छा आहे की आपल्या विभागातली लोक, आपली विद्यार्थी काहीतरी चांगलं व्हावं, त्यासाठी मी प्रयत्न करत राहणार आणि त्यांना काय मदत लागेल त्याबद्दल मी ती करत राहणार. प्रथमतः आता 6 वाजल्यापासून हा विद्यार्थी आले, त्यांचे पालक आले, खूप कंटाळले. तर मी सरांना विनंती करतो की जे आपले प्रमुख वक्ते आले त्यांच्याकडनं आपण कार्यक्रम सुरू करू आणि एवढंच बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करत आहोत. एक मिनिट. आणि त्या चर्चेतून मी फक्त त्या साहेबांना विनंती केली की आपण एवढं लोकांसाठी महत् कार्य करता, पण आमच्या शैक्षणिक विभागासाठी काही करत नाही. भायखळा पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षिका आदरणीय परब मॅडम.
संहिता चालू आहे, 2च दिवस राहिलेले आहेत बस.
आचारसंहिता मॅडम, हे आम्ही लक्षात घेऊनच आम्ही शांतिदूत सेवा संस्था ही सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आणि तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहात.
ऐकला ना, हे माझं घर आहे म्हणून मी आलेली आहे, मी तिथे बसणार.